नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास महिलांसाठी दरमहा 3000 रुपयांचे मानधन सुरू करण्यात येईल व ST प्रवास मोफत करण्यात येईल. शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत कर्जमाफी देण्यात येईल, अशी लोकसेवेची पंचसूत्री महाविकास आघाडीने जाहीर केले, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केले. चिंचणी तालुका कडेगाव येथे आयोजित सभेत पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम बोलत होते. यावेळी व्यासपीठावर सागरेश्वर सूतगिरणीचे उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम बोलत होते. यावेळी सागरेश्वर सूतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, युवा नेते हर्षवर्धन कदम, सोनहिरा कारखान्याचे माजी संचालक अमोल पाटील, जिल्हा सहकार बोर्डाचे संचालक राहुल पाटील, माजी सरपंच अशोक महाडिक, संजय पाटील, अभिजित पाटील, कैलास माने उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले, महायुतीच्या काळात राज्यातील कायदा व सुव्यवस्था ढासळले. अनेक अप्रिय घटना घडत आहेत. महिला वर्ग असुरक्षित आहे. भ्रष्टाचार, अवैध धंदे वाढलेत. सर्वसामान्यांमध्ये महायुतीच्या सरकारविषयी प्रचंड चीड आहे. त्यामुळेच आता राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार असल्याचेही आमदार डॉक्टर कदम यांनी सांगितले. यावेळी युवा नेते हर्षवर्धन कदम, सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने, क्रांती कारखान्याचे संचालक वैभव पवार, आकाश सातपुते, श्रीरंग चव्हाण, रणजित पाटील, साक्षी महाडिक यांनी आपली मनोगते व्यक्त केले. यावेळी उपसरपंच नितीन पाटील, सुभाष माने, लालासाहेब महाडिक, नंदकुमार माने आदी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.